गुन्हे शाखेला गोपनीय माहितीच्या आधारे स्थानिक गुन्हे शाखेला मिळालेल्या गोपनीय माहितीच्या आधारे स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने बळीराम रावसाहेब फुके वय तेवीस वर्ष राहणार उमरखेडा तालुका भोकरदन, संदीप गणेश वाघमारे वय बत्तीस वर्ष राहणार सावखेड भोई देव तालुका देऊळगाव राजा, आनंद उत्तम मोरे वय बत्तीस वर्ष राहणार आखणी तालुका मंठा, प्रकाश राजू झिने वय बावीस वर्ष राहणार लोणगाव तालुका भोकरदन अशा चार आरोपींना सोयाबीन व इतर धान्य चोरी चोरीच्या गुन्ह्यामध्ये अटक केला आहे. असे तसेच यातील आणखी तीन इतर आरोपी फरार आहे. या एकूण सात आरोपी यांच्या दोन टोळ्या कार्यरत होत्या. यांनी जाफराबाद येथे दोन गुन्हे दोन चोरीचे गुन्हे केलेले आहे. मौजपुरी येथे तीन चोरीचे गुन्हे, बदनापूर, भोकरदन आणि मंठा प्रत्येकी एक एक गुन्हे असे एकूण आठ आठ गुन्हे आरोपीकडून निष्पन्न झालेले आहेत. आरोपीकडून आपण जे धान्य रिकव्हर केलं त्यामध्ये सोयाबीन, हरभरा, तूर, गहू आणि ज्वारी असे एकूण तीन लाख सत्तावीस हजाराचं धान्य रिकव्हर केलेलं आहे. तसेच आरोपीने गुन्ह्यात वापरलेली तीन लाखाची स्विफ्ट तसेच एक पिकअप चार लाख पन्नास हजार रुपयाची असं एकूण चार लाख दहा लाख सत्याहत्तर हजार रुपयाचा मुद्देमाल आपण आरोपीकडून जप्त केलेला आहे. आणि सदरील कारवाई माननीय पोलीस अधीक्षक श्री अजय कुमार बन्सल सर, अपर पोलीस अधीक्षक श्री आयुष मोपानी सर यांच्या मार्गदर्शनाखाली एलसीबीच्या पथकाने केलेली आहे.
आणि हा माल जो होता तो चोरीला गेला होता, त्यांची विक्री कशी होता?
हा सदरील माल हा काही गोडाऊन मध्ये काही शेतातून असा वेगवेगळ्या प्रकारे चोरी केला होता आणि याची शेतकरी म्हणून समोर विक्री केली होती. याला धान्य व्यापाऱ्याला शेतकरी समजून त्यांनी विकत घेतलं.
चोरी किती दिवसामागची होती?
ह्या चोवीस आणि पंचवीसच्या दरम्यानच्या चोऱ्या या याच्यातल्या सात चोऱ्या एकूण दोन हजार चोवीस मध्ये झालेल्या आहे आणि एक चोरी पंचवीस मध्ये झालेली आहे. मुद्देमाल तीन लाख सत तीन लाख सत्तावीस हजार रुपयाचं धान्य जवळपास असं पूर्ण नाही म्हणता येणार, पण काही मुद्देमाल रिकव्हर झाला आहे फिफ्टी पर्सेंट जास्त.